भारत सरकारचा पद्मश्रीचा मानाचा पुरस्कार राष्ट्रीय पातळीवरचा आणि राज्य सरकारचा सर्वोच्च पुरस्कार महाराष्ट्र भूषण या पुरस्काराने ज्यांना सन्मानित राज्य आणि केंद्र सरकारने केले असे आजचे सत्कारमूर्ती सहा दशकं महाराष्ट्राच्या रंगमंच आणि तमाम रसिक प्रेक्षकांना आपल्या सिद्ध अभियाने <clears throat> मोहित करणारे सन्मान्य अशोकजी सराफ निविदेताच ज्यांच्या शुभार्षे आजचा सत्काराचा सोळा या ठिकाणी झाला असे राजकारणातले चिरतरुण केंद्रीय मंत्री राजी माजी मुख्यमंत्री माजी राज्यपाल आणि माझ्या राजकारणामध्ये मला सुरुवातीलाच आशीर्वाद ज्यांचा मला मिळाला ते आदरणीय नेते शिंदेसाहेब नव्या मुंबईचे खरेखुरे दादा नामदार गणेश नाईक साहेब रायगड जिल्ह्यातलं राजकीय सामाजिक क्रीडा क्षेत्रातलं वर्तुळ ज्यांचं नाव घेतल्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही असे रामशेठ ठाकूर म्हटलं तर कलाकार म्हटलं तर राजकारणी म्हटलं तर कामगार नेता सगळी रूपं ज्यांच्या अंगा भोती भिनलेली आहेत असे आजच्या कार्यक्रमाचे आयोजक महेंद्रजी घरत सहभागी होती समोर बसलेले सर्व क्षेत्रातील मान्यवर पत्रकार मित्र माहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व संख्येने आज अशोक दिना अंतकरणापासून शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेल्या माझ्या तमाम रसिक प्रेक्षक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रां महाराष्ट्रातल्या कलाक्षेत्रातली सहा दशकं ज्यांच्या सिद्धस्त अभिनयाने उभ्या महाराष्ट्राच्या चा तीन चार पिढीने निश्चितपणाने अनुभवली ज्यांना आज राज्य सरकारने सर्वोच्च मानाचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला आणि पद्मश्री पुरस्काराने अलीकडच्या कालावधीमध्ये सन्मानित झाले अशोकजी तुम्ही आज रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलात माझ्या जिल्ह्यांतील जनतेच्या वतीने खासदार म्हणून मी सुरुवातीलाच आपलं अंतकानापासून आपलं आणि बहिणींचं स्वागत या ठिकाणी कर आपला कलेचा आविष्कार सगळ्या राष्ट्र रसिक प्रेक्षकांनी दीर्घकाळ निश्चितपणाने अनुभवलेला आहे आणि अनुभवत असताना अभिनयातली सहजता विनोद बुद्धी वेगवेगळ्या प्रकारची भूमिका करत असतानाच आपलं अभिनव कौशल्य ज्या पद्धतीने आपण सादर केलं महाराष्ट्रामध्ये असे अनेक प्रतिदेश कलावंत असू शकतील आहे ते उद्याच्या भविष्यामध्ये सुद्धा घडतील पण अशोक सराफ होणे नाही एवढं मात्र नक्कीच आवर्जून या ठिकाणी सांगू शकतो आणि हा सहजगत्या होणारा अभिनय प्रत्येक रसिक प्रेक्षकांच्या मनामध्ये इतक्या पद्धतीने भावला नव्या पिढीलासुद्धा अशोक मामा पाहायला वाटतात आमच्या अगोदरच्या पिढीनेसुद्धा तो पाहिलास माझ्या पिढीनेसुद्धा अनुभवला शिंदेसाहेब आणि त्यांच्या अगोदरच्या पिढींनीसुद्धा ज्या पद्धतीने अनुभवला आणि त्याच्यामुळेच आपण या कलाक्षेत्रातले एक चिर तरुण निश्चितच आहात रामशेट्टी सांगितलं की आपण शंभरीकडे वाटचाल कराल करालच पण शंभरी पुरे होत असताना अभिनयापासून तुम्ही दूर जाणार नाहीत असा सुद्धा विश्वास आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे आणि सहजता ज्या पद्धतीने आपण समर्थपणाने पेलत आलात हे यश आपलंही आहेच पण तमाम मराठ्यातल्या रसिका प्रेक्षकांनी आपल्याला जे उदंड प्रेम दिलं आपल्या अभिनयाचा स्वीकार करत असताना आपल्यापासून अनेक गोष्टीची अपेक्षा प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी आली निविदेताच आपल्या आयुष्यामध्ये आल्याच्यानंतर आपलं संसारिक आयुष्य तर फुललंच पण त्याचबरोबर ती अभिनय क्षेत्रातलासुद्धा धबधबा आपण ज्या पद्धतीने निर्माण केलात हा खचितच आम्हाला मराठी माणसांना अभिमानास्पद आहे खरं तर शिंदेसाहेब आपण तर सांस्कृतिक कार्यमंत्री दीर्घकाळ का राहिलात अर्थसंकल्प पण राज्याचा खूप मोठ्या प्रमाणावरती अनेक वेळेला मांडलात आणि मला नगरविकास खात्याचा राज्यमंत्री म्हणून आपल्यासोबत काम करण्याची संधी मिळेल त्यावेळेला आपण जो सामाजिक अर्थसंकल्प महाराष्ट्राचा दोन हजार चार सालामध्ये मांडलात त्याची आठवण महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला निश्चितपणाने या ठिकाणी आहे पण आज आपल्या उपस्थितीमध्ये मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की या क्षेत्रातला सर्वात सर्वोच्च मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कारापर्यंत आपली मजल पुढच्या कालावधीमध्ये जावी अशीच प्रार्थना पांडुरंगाच्या चरणी या ठिकाणी करतो हे काय अवघड अशातला का भाग नाही कारण आपला अभिनय सहज आहेच कालीम मानाचा पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार काल जाहीर झाला पुढच्या वर्षी आम्ही सगळेजण त्यासाठी प्रतीक्षेत आहोत आणि तो क्षण काय लांब येणार नाही तो क्षण जवळच आहे आणि ती सहजता आज ज्या पद्धतीने आपण केलो होता की आम्हा सर्वांच्या दुष्कोतून निश्चितपणानं अभिमानास्पद त्या ठिकाणी आहे मी असे साहेब असतील शिंदेसाहेब असतील आम्हाला सुद्धा रोज वेगवेगळे अभिनय करावे लागतात सकाळी आम्ही बालकलाकारच्या भूमिकेत असतो दुपारच्या वेळेला तरुणाच्या भूमिकेत असतो कधी खलनायकाच्या भूमिकेमध्ये सुद्धा लोक आम्हाला नेतात कधी चरित्र अभिनेतेच्या भूमिकेमध्ये सुद्धा राहावं लागतं पण चेहऱ्या आणि मुखवटे हे वेगवेगळे असतात ज्यावेळेला आपण सगळेजण काम करत असतात त्यावेळेलासुद्धा चेहऱ्या आणि मुखवटे वेगळे असतात पण पडद्यावर असलेलं मन हे महत्त्वाचं असतं आपलं मन जे आहे आणि आपल्या संवेदना ज्या आहेत त्या मराठी रसिकांच्यापेक्षा इतक्या पराकुटीच्या कुटीच्या आहेत की त्याच्यातूनच उद्याच्या भवितव्यातली एक नवीन कलाकारांची पिढी आपलं दीपस्तंभाप्रमाणे घडलेलं मार्गदर्शन आणि आपला सहजताचा अभिनय अभिनय हे घेऊन जर काय नव्या पिढीने त्यांच्या जीवनातला जर काय कोण मनाशी ठरवलं तर त्याच्यामध्ये आपल्याशिवाय दुसरं कोणाचं नाव त्या ठिकाणी येऊ शकणार नाही एवढाच आज आवर्जून या कार्यक्रमाच्या निमित्ता या ठिकाणी सांगू इच्छितात रामशेठने मगाशी उल्लेख केला महेंद्र गर्तांचा माझा नाईकसाहेबांचा आता रामशेठची आणि महेंद्र गर्तांची दोस्ती कशी आहे ती काय पनवेलकरांना नव्याने सांगण्याची आवश्यकता अशातला काय भाग नाही अनेक वेळेला महेंद्र गरत कुठल्या पक्षात आहेत असा प्रश्न अनेकांना पडतो पण पड़ मी चांगल्या अर्थाने महेंद्र बोलतो आहे म्हणजे त्याच्यामुळे त्यांची माझीसुद्धा तितकी जवळीक रामशेठची तर आहेच झीमधला साथीदार म्हणजे नंतरचा अगोदरचा नाही मी ब्याण्णवच्या वेळेला नाहीच नाईकसाहेबांची सुद्धा त्या ठिकाणी आहेच आणि मग रामशेठचे आशीर्वाद त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे त्यांना काय कमी पडलं अशाला का भाग नाही शिंदेसाहेब आपल्या पक्षाचे ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत पण सहा महिने ते जगभर फिरतात आणि सहा महिने इथे असतात राष्ट्रीय पातीवरचा कामगारांचा नेता आंतरराष्ट्रीय पातळीवर कलाकार तर आहे सगळीकडे पण त्याने आज नाईक साहेबांना आणि मला या ठिकाणी सन्मानित केलं ते सुद्धा साहेबांच्या असते त्यामुळे आजचं व्यासपीठ काय आज अशोक जे आपण इथं असल्यामुळे मी काय बोलणार नाही पण भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एका व्यासपीठावरती आणण्याची किंवा अकाउंट करू शकतो ते महेंद्र करते <laughs> तर मग अशी तुम्ही म्हटल्याप्रमाणे दोन भिन्न राजकीय टोकं त्याच्यामधला मी आणि मग माझ्या बाजूला बसलेले नव्या मुंबईचे दादा म्हणजे गणेश नाईक कोणतरी येतं त्यांना काहीतरी आव्हान देण्याचा प्रयत्न करतं पण गणेश नाईक गणेश नाईक आहे त्याला काही तोड <प्रावास> नाही आणि त्याच्यामुळे आपलासुद्धा प्रवास दीर्घकाळ एकत्रितपणाने झालास त्याच्यामुळे तुमच्या सगळी गुणवैशिष्ट्य तुमची काम करण्याची पद्धती संघटनेच्याबद्दलची असलेली तुमची आस्था आणि नवी मुंबई घडवण्यामध्ये आपण केलेलं दीर्घकाळ योगदान हे आम्हाला सर्वांनाच अभिमानास्पद त्या ठिकाणी निश्चितपणाने आहे म्हणून आज शिंदेसाहेब आपल्या शुभ असते ज्यावेळेला आम्हाला सन्मानित होण्याची संधी मिळाली मला आज आवर्जून दोनच मिनटं या ठिकाणी सांगायचे आहेत की पंच्याऐंशी साली स्वर्गीय वसंतदादा पाटील यांनी मला काँग्रेस पक्षाची इंडियन नॅशनल काँग्रेस पक्षाच्या हाताच्या पंजाची निशाणीची उमेदवार दिली दुर्दैवाने मी पराभूत झालो स्वर्गीय वसंतदादा राजस्थानचे राज्यपाल झाले त्याच्यानंतर राजकारणामध्ये त्यांचं दुर्दैवी त्यावेळेला निधन झालं आणि मला जर का राजकीय आधार जर का कोणाचा मिळाला तर शिंदे साहेबांचा आणि बिलासराव देशमुखांचा मिळाला त्याचाच आवर्जून उल्लेख या ठिकाणी बाहेर श्री अंतुले साहेबांचं नाव घेतल्याखेरीज या जिल्ह्यातला कोणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणार असेल राजकारणामध्ये असेल ते तर कधी पूर्ण होऊ शकतच नाही साहेबांचा साहेबांचासुद्धा सहवास मिळालाच आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या पदावरती काम करण्याची संधी मिळाली आणि आज शिंदेसाहेब आपल्या हस्ते आणि विशेष करून सिने अभिनेते म्हणून वेगवेगळ्या बेक मालिकेंतेमध्ये काम केलेले नाट्यरंगमंचावरती काम केलेले अशोकजींच्या उपस्थितीमध्ये ज्यावेळेला सत्कार होतो त्यावेळेला तो, तो आनंद निश्चितपणानं वाटत असतो असेच क्षण आयुष्यभरामध्ये पुढच्या कालावधीमध्ये सतत त्या ठिकाणी यावेत आणि जीवनातली अशीच घडी अशीच राहू दे अशीच या निमित्ताने मी प्रार्थना या ठिकाणी व्यक्त करतो नाईक साहेब आपला संघर्ष काय कमी होणार नाहीच आणि संघर्षाशिवाय गणेश नाईक आहेत अशातला का भाग नाही आणि त्यांच्या जोडीला आता रामशेड आहेत आता समोर आमचे बबनदादा बसलेत ते पण सगळ्या पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून मी मागे त्यांची ओळख करून दिलेली होती आणि शेजारी जे मात्र आहेत आणि मग बाकीचे सगळे आप आपापल्या पद्धतीने या ठिकाणी बसले आहेत अशी सगळी पनवेलमधली जुनी जाणती अनेक वर्षाच्या प्रवासातले सगळे सहकारी आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी भेटले आजचं हे सिडकोच्या माध्यमातून उभं राहिलेलं नाट्यग्रह असेल आणि मला आठवतं की चार सालामध्ये राज्यमंत्रीपदाची सूत्रं घेतली त्यावेळेला सिडको कमी झालेलं होतं पण विलासरावजी आणि सुशीलकुमार शिंदे यांच्या दूरदृष्टीने सिडकोनी पुन्हा एकदा जी जी काय झेप घेतली ती वाखडण्यासारखी त्या ठिकाणी राहिलेली आहे देवेंद्रजी असतील त्या त्या कालावधीमधले मुख्यमंत्री असतील या सर्वांचं योगदान झालं आणि म्हणूनच भूमिपुत्रांच्या नावाने उभी राहिलेली वास्तू स्वर्गीय दीपा पाटील साहेबांच्या नावाने उभी राहिलेली वास्तू उद्याच्या कालावधीमध्ये संघर्ष आणि मिलाफ याचा एकत्रितपणाने दर्शन घडवाड्यांनी निश्चितपणाने ठरेल ते विचार घेऊनच आम्ही पुढच्या कालावधीमध्ये वाटचाल करत राहू एवढंच विनम्रपणे या सत्काराच्या निमित्तानं या ठिकाणी सांगतो आपल्या सर्वांचे आभार जय हिंद जय महाराज यानंतर माननीय गणेश नाईक साहेब नवी मुंबईचे शिल्पकार